तर मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरी मैदानाचं पार पडतंय आणि त्यात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर परत एकदा फायनल साठी पात्र झाला आहे आणि त्याने सिद्ध करून दाखवलंय काय आहे तो डॉन आहे. आपल्या सोबत वैभव मामा आहेत. वैभव मामा, सांगा काय आजचा आनंद आहे, काय सांगाल?
आनंद आहे, बैलांनी मागच्या वर्षीची भरात भरून काढली.
नक्कीच. काय सांगाल आता, म्हणजे बकासूर आरामावर होता आणि त्यानंतर हिंद केसरीचं मैदान आणि त्यात पण गुलालात फायनलला राहणं म्हणजे काय सांगाल? बकासूरकडून तुम्हाला ही अपेक्षा म्हणजे कसं काय सांगा मला?
बैल पहिल्या गोष्ट, बैला पायात जरासा प्रॉब्लेम आलता बैलाला.
हम्म
बैलांनी जवळजवळ 8-10 दिवस आराम घेतला. त्या दिवशी एक नंबर केला. आजची अपेक्षा होती की इथं आपण एक नंबर करणार. त्याच्यामुळं आमचा एक पायरा होता, तो कॅन्सल झाला काही कारणास्तव.
हम्म
आम्हाला काल परवापर्यंत पायरा नव्हता.
बर.
म्हणलं ह्या वर्षी बी आपलं स्वप्न राहिलं.
हम्म
आमचे मोठे बंधू आहेत संतोष साळुंके, त्यांनी डायरेक्ट धाडस केला आज की डायरेक्ट म्हणले ते सुंदर घालू.
हम्म
सुंदर आता 2-3 मैदान चांगला पळाला होता.
हम्म
त्यांनी ते धाडस केलं आणि आज बैलांनी मामाचा विश्वास तर नाही मोडला.
बर.
आज मामाला गुलाल दिला. आज माझ्या मोठ्या भावाचा म्हणजे ज्यांनी बकासूरला दूध पाजलं लहानपणी, आज त्यांचा बर्थडे आहे, त्यांना त्यांचा बर्थडे गिफ्ट दिलं बैलांनी.
हम्म. नक्कीच मामा, मला बकासूरवर ज्यावेळेस म्हणजे सुंदरचा पायरा अचानक ठरला, पण काही ट्रोलर्स असतात मामा की बकासूरला कोणताच बैल कधी कोणाला आवडत नाही, त्या ट्रोलर्सला तुम्ही काय उत्तर द्याल? कारण बकासूर हा
आज जेवढ्यांनी कमेंट केले, मी गटाचे व्हिडिओ बघितले, बरेच जणांनी कमेंट केले की मामाने पैशासाठी हे केलं, पण मुरुमवाल्यांना पण विचारा, मामाने एक रुपया न घेता
हा तेच, हा मी तेच म्हणतोय. हा हम्म
आम्हाला बैल नव्हता.
नक्कीच.
जवळजवळ आम्ही खूप जणांना फोन केले, पण सगळ्यांचे पैरे झाले होते आणि त्यातून पण त्यांनी आम्हाला बैल, आम्ही त्यांना एक फोन केला, त्यांनी आम्हाला बैल दिला.
हम्म हम्म
त्यातच म्हणजे नाही का, आज म्हणजे एखाद्या गाडा मालकावर अशी अडचण येते, तुम्हाला मागचं रहस्य माहित नसतं, तुम्हाला मोबाईल भेटला, तुम्ही कमेंट करता, माहिती आहे आम्हाला तुमचं बैलावर प्रेम आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच,
ठीक आहे, आमचा बैल थोडा बॅच पॅच मध्ये होता, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास नव्हता की बकासूर किती पळत.
बरोबर. हम्म
त्यांनी त्याला मी आधी सांगितलं, जेवढे ट्रोल करणार ते त्यांना दाखवून देणार.
मला वाटतं तुम्ही गट झाल्यानंतर पण तुम्ही मला व्हिडिओ दिले नव्हते, कारण तुम्हाला आज दाखवून द्यायचं होतं की बकासूर माझा.
मला मी 8 दिवस झाले बैला, मी जवळजवळ एक 20-21 दिवस झाले बैलावर कष्ट घेतोय.
हा हम्म हम्म
आम्हाला माहिती आहे आमचा बैल काय करू शकतो, बैलावरती विश्वास आहे.
नक्कीच.
आणि गटाला बरेच झाल्यानंतर तो लागली सेमीला गाडी घरी न्यायची, बऱ्याच जणांनी कमेंट पण केली, ठीक आहे, त्यांना बैलांनी उत्तर दिलं.
हम्म नक्कीच, बरोबर.
आता कुठलंच बैलांनी माहिती आणि एकच होतं उसनं, ते आज आम्ही फेडलं.
नक्कीच नक्कीच.
जे आमच्या मुंबईच्या शेटला बऱ्याच जणांनी सांगितलं की हे करा ते करा, नाही, बऱ्याच जणांनी स्टेटस टाकले इकडेचे, पण त्यांनी दाखवून दिलं की उसणं हे जास्त दिवस टिकत नसते.
हम्म नक्कीच मामा. आणि बकासूरचा बॅड पॅच होता त्यावेळी भरपूर जण असं वाटतं की बकासूर आता डीम आलाय, डीम आलाय, पण तो जेवढा रेस्ट घेतो त्यानंतर तो त्याची दुप्पट कमाल करून दाखवतो.
मी सांगून तुम्हाला सगळ्या बैलापेक्षा महाबल वेगळा आहे. ज्याच्या जोवर त्याच्या अंगात जीव आहे तोपर्यंत ह्या स्पीडने पळत राहणार.
मामा, एक विचारायचं, सेमीफायनल झाल्यानंतर तुम्ही भावूक झाला, तुमच्या डोळ्यात अश्रू आलेले, आनंद अश्रू, काय सांगा?
नक्कीच.
होते आनंद अश्रू, कारण आपण लय कष्ट घेतले बैला माग. बऱ्याच जणांनी आपल्याला लय ट्रोल केलं, बऱ्याच जणांनी फसवलं पण पायऱ्यात, म्हणजे त्यांना कुणी काय सांगितलं त्याचं काय माहित नाही, पण त्यांनी त्यांच्या बैलाच्या काळजीपोटी आम्हाला काही म्हणजे झालं 19-20 झाले काही नाही, त्यातून पण आमच्या बैलाने आज सेमी पास केले आजारातून उठून, त्याच्यामुळं ते आनंद अश्रू होते.
मामा, आणि कुठंतरी एक बकासूरचा इतिहास आहे, जेव्हा जेव्हा बकासूर डाव्या खांदानं पळालाय त्यानं 100% सेमी पास केलाय, आजपर्यंत कधी त्याची हार झाली नाही. काय सांगाल?
नाही, त्या दिवशी आम्ही मार खाल्ला एकविरेमध्ये, डावीनेच बैल होता, पण त्यावेळेस पण माझ्या बैलाला प्रॉब्लेम होता, ते आम्हाला दिसून नाही आले.
हम्म, हम्म,
पण आता बैल माझा कवर आहे, असाचा काळ गेला, बैल एखादा बैल आपल्या दावणीत बसून असेल आणि जे नाही का आज हे मैदान गेलं ते मैदान गेलं असं लाईव्ह बघतच आपला बैल इथं आज पळायला पाहिजे होता असं वाटत होतं की आम्ही मैदानावर पण जात नव्हतो, बैल नाही तर बाहेरच्या मैदानावर पण जात नव्हतं, एवढं वाईट वाटायचं.
हम्म. बरोबर. हा, बरोबर
आणि एक नंबरातला बैल आपला बसून आहे त्याच्यामुळं, आणि बैलाच्या मागे जेवढे कष्ट केले, आमची जेवढी बकासूरची पोरं आहेत, जेवढी टीम आहे आमची, सगळ्यांचा आज त्यांनी सार्थ लावलं.
बरोबर
नक्कीच. आणि मुरुमच्या सुंदरबद्दल काय सांगाल? म्हणजे आज तो खऱ्या अर्थानं त्याच्यासोबत अगदी ताकद लावून पळालाय तो.
मुरुमच्या सुंदरनी पण दाखवून दिलं की ज्यांनी मागच्या वर्षी नावं ठेवली की इथंच मार खाल्ला आम्ही सेमीला, आज त्यांनी बी दाखवून दिलं की हे क्षेत्र आहे हो, इथं कधी बी राहणार आहे, काय बी काय पण घडतं, त्यामुळे कुणाला ट्रोल करायचं नाही, कुठल्या बैलावरती टीका करायची नाही आणि कुणाच्याही मध्ये मध्ये करायचं नाही.
नक्कीच मामा. आता बकासूरचा परत ते स्पीड लागला आहे जोमानं. आता परत म्हणजे आता फायनलचा फेर आहे, कसं वाटतंय? म्हणजे आज गुलालात राहणं महत्वाचं होतंच.
आता काय नाही, आता आमचा किती पण होते आम्ही आनंदात आहे.
बरोबर.
आमच्या बैलाने गुलाल राहिला, आमच्या कपाळाला एवढ्या दिवसातून गुलाल लागला तेवढंच आम्हाला बस. तिकडे एक नंबरची अपेक्षा नाही, एक नंबर लय दिले माझ्या बैलाने मला.
नक्कीच. आणि बकासूरच्या आयुष्यात कधी कधी संघर्षाचा काळ होतो, त्यावेळी लगेच मग ट्रोलर्स येतात, नाव ठेवतात, पण
नाही, आम्ही लक्षच देत नाही त्यांच्याकडे ना, लक्षच देत नाही. बरेच जण इथं आले, मग अशी फॅन फॅमिली होती, मामा असा पायरा का केला, ठीक आहे, आमच्याही मागे काहीतरी अडचण आहेत, आपला बैल आजारातून उठला, आपला बैल एक नंबरातला आहे, पण असे 2-3 दिवसात एक नंबर केला का आपल्या बैलांनी?
हम्म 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 नक्कीच बरोबर. हम्म बरोबर.
बैल आपला लंगतोय, अजून पण बैल लंगतो दगडात गेलो. तुम्ही आत्ताही बघा, आम्ही लय सेफ्टी बैल इथपर्यंत आणलाय,
हा ना. हा हा.
बरोबर.
बैल अजून बी लंगतो.
नक्कीच
त्याच्यामुळे ना लोक देत नाही बैल. बकासुरी म्हणजे काही त्याला पण हाईत बघणारी लोक लय क्षेत्रात पोहोचलेली आता या.
नक्कीच
लोक मामा कुठंतरी नावं ठेवत असतात,
कुणाचं उपकार उपकार अजिबात कुणाचं हे नाही.
पण त्याच्या पाठीमागचं कष्ट किती असतं हे लोकांना मामा दिसत नाही. त्याला म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही कुठला पर्याय केला नाही असं नाही, तुम्ही गोट्यामध्ये देखील लाल मातीचा आखाड्या टाईप तयार करून त्याला जे जे करावं लागेल ते सगळं केलं.
लगेच बैलाला लागल्या दुसऱ्या दिवशी तर आखाडा तयार केला आम्ही गोठ्यामध्ये.
बरोबर
रात्रभर पोरं जाग होती.
बरोबर.
सकाळी 4 वाजेपर्यंत आम्ही नुसती माती टाकत होतो, चाळून घेतली माती टाकून. मग लय पोरं जेवढे बकासूरच्या मागे आहेत ना, लय कष्ट आहेत. आणि त्यांच्या प्रत्येकाच्या आनंद आज त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आज,
नक्कीच बरोबर मामा.
मामा,
कारण त्यांनी बघितलाय काळ काय होता
बरोबर.
एकविरेच्या मैदानानंतर कुठेतरी बॅड पॅच चालू होता, त्या बॅड पॅचनं काय शिकवलं तुम्हाला?
ना. बॅड पॅचने शिकवलं ना, जे आपण आपापले करतो ना ते आपले नसतात.
त्याचबरोबर मामा आता
तुमचा बैल पळला तरच तुम्हाला हे, त्याशिवाय तुम्हाला हे नाही. ते शिकवलं आपल्याला.
सेमीफायनलला निकालाचा बादशाह प्रशांत ड्रायव्हर यांनी गाडी आणली, काय सांगाल?
नाही, गटाला शुभमने आणली, सेमीला प्रशांतने आपला बैल पेडगाव मध्ये एक नंबर केलता डाव्या खांदी.
बरोबर, हा.
आज बबलू चाचा थोडे आजारी आहेत, त्याच्यामुळे चाचांना आम्ही बसवलं नाही.
हा हा बरोबर.
त्यामुळे आज प्रशांत बद्दल काय त्याला आपण एवढा विश्वास दाखवला माहिती, त्यात काहीतरी कला आहे.
पेडगाव मैदानामध्ये देखील अतिशय म्हणजे शेवटच्या क्षणी तुमच्या एका शब्दावरती ते गाडीवर बसले होते.
हो, जवळजवळ 17 किलोमीटर निघून गेलता परशु फायनलच्या आधी.
बरोबर, हा.
परत फोन केला तर निघून आला, परत आला.
बरोबर.
नक्कीच मामा, आता परत फायनलचा पण फेरा आहे.
हो,
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूर नक्कीच आपला एक नंबर आज करेल, त्याच तयारीने आलाय तो. तुमची मान नक्कीच ठेवेल. तुम्हाला धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.